Hi friends, good morning. तर आज राणी, आमची लाडकी भाशी, ज्ञानोबाई आणि आई गावाकडे चालले आहे. आता राणीचा सॉरी कोमलचा सातवा महिना चालू आहे फ्रेंड्स. तर मी कारमध्ये रेडी आहोत त्याला न्यायसाठी चालल्या फ्रेंड्स आता. तर मी लई उदास हाव कोमल चालली म्हणून. आता 2-4 महिने, 6 महिने तर येणार. 6 महिने गावाकडून व्हिडिओ टाकत राहते फ्रेंड्स. मी इकडे टाकत राहतो फ्रेंड्स व्हिडिओज. तर आपण चालल्या फ्रेंड्स. सकाळच्या टाईमला तेवढं ट्रॅफिक राहणार म्हणून थोडं जल्दी चल्या. ते आहे नारखेड इंटरसिटी फ्रेंड्स. ते गाडी अकोला, काचीगुडा टू अकोला, नारखेड इंटरसिटी. 7 वाजून 10 मिनिटाला लागते फ्रेंड्स. गाडी काचीगुड्याहून स्टार्ट होते म्हणून ऑलरेडी लावून राहते फ्रेंड्स. आले आपण काचीगुडा रेल्वे स्टेशन. ते लेफ्ट साईडला कमान, कृष्णा मंदिरचं कमान आहे फ्रेंड्स. मोठे आहे, कृष्णा टेम्पल मोठा आहे फ्रेंड्स. हे बघा काचीगुडा रेल्वे स्टेशन, हे ऑटो स्टँड फ्रेंड्स. हे ऑटो स्टँड आहे काचीगुडा. हे पुरे कार पार्किंग आहे. आता आपण इथं आईला उतरल्या होत्या. बाबा, आता मी कार पार्किंग करून आलो. तो म्हणते पहिलं पैसे दे. तर फोन व्हिडिओला पॉज केला फ्रेंड्स. तर आई तिकीट ते काढून रेडी होती. बघा, मधात बॅग टाकले, पुढून बॅग काढल्या, आता चालल्या बघा फ्रेंड्स. ट्रेन ऑलरेडी 4 नंबरला लागून होती. आईच्या हातामध्ये तिकीट आहे. बघा खाली MMTS local train. गाडी फुल होती फ्रेंड्स, बसाय देखील जागा नसेल तेवढी फुल गाडी होती बघा. हे होय आपली, सॉरी, जायची गाडी नांदेड. दोन्हीकडून दोन बॅगा पकडल्या आम्ही. बघ, कोमल बसली. गाडीमध्ये जागा नव्हती म्हणून व्हिडिओ काढणं झालं नाही फ्रेंड्स कोमलचा. आता धर्माबाद मुदखेड रेल्वे स्टेशनला आले, उतरले आहेत. उतरून जेवण वगैरे केले फ्रेंड्स. घरून डब्बा नेलते.
वा ज्ञानोबाई, आई हॅलो म्हणाली आई. ज्ञानोबाई बॉटल हलवाली, पाणी लई गरम आहे. आता आता मुदखेडून ते चालले आता आमच्या ताईच्या गावाला. दोन ट्रेन बदला लागतो फ्रेंड्स ताईच्या गावाला जायचं असलं ना. हैदराबादहून काचीगुड्याहून मुदखेड, मग मुदखेडून इस्लापूर. बघा आई. अजून तुम्हाला उद्या एक व्हिडिओ टाकतो फ्रेंड्स. उद्या ताईच्या इथं लग्न आहे. अजून एकदा रिवाइंड झाला फ्रेंड्स हे व्हिडिओ, तो सॉरी फॉर रिवाइंड.
व्हिडिओ आवडला असल्या व्हिडिओ लाईक, शेअर आणि कॉमेंट करा फ्रेंड्स.
एक व्हिडिओ दोन बार पडल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.